इसवी सन 1469 मध्ये तलवंडी गावी गुरुनानक यांचा जन्म झाला. मेहता कुळचंद हे नानकांच्या पित्याचे नाव. कुळचंद हे छोटे व्यापारी होते. नानक 7 वर्षाचा झाल्याबरोबर शाळेत जाऊ लागला. तळवंडी गावाला भेट देणाऱ्या साधुसंतांबरोबर राहावे, त्यांच्यापासून ज्ञान प्राप्त करावे व नंतर आसपासच्या अरण्यात जाऊन चिंतन करावे याप्रमाणे नानकांचा उपक्रम होता. 9 वर्षाचा होताच मनात चाललेली खळबळ त्याने आपल्या आईवडिलांना सांगितली. भक्तिभाव हा लहानपणापासूनच त्यांच्या जीवनात ओतप्रोत भरलेला होता. पंडित गोपाळ पांडे हे त्यांचे शिक्षक त्याला मनापासून शिकवत होते. 3 वर्षे गोपाळ पांडे यांच्याजवळ शिक्षण घेतल्यानंतर पंडित ब्रजनाथ शर्मा यांच्याजवळ संस्कृत शिकण्यासाठी त्याला धाडण्यात आले. याप्रमाणे शिक्षण चालू असताना क्षत्रिय धर्माप्रमाणे नानक यांचे उपनयन करण्याचे त्यांच्या वडिलांनी ठरवले. यज्ञमंडप तयार झाला. पंडित लोकांनी मंत्रोच्चारणास सुरुवात केली. स्त्रिया मंगलगीते गाऊ लागल्या व जेव्हा पुरोहित हरदयाळ याने जानवे घालण्यास सांगितले तेव्हा नानक म्हणाले, ज्यामध्ये दयारूपी कापूस असेल, संतोषरूपी सूत असून जे कधीही तुटणार नाही, जे कधी मलिन होणार नाही, जे जाळलं जाणार नाही असं जानवं मला द्या. जानव्याचा अर्थ न समजता सर्वत्र ढोंग व अहंमन्यता दिसून येत होती आणि म्हणून जेव्हा नानकाने जानवे घालण्याचे नाकारले त्यावेळी गोंधळ झाला. कोणी त्याला अहंकारी म्हणू लागले, कोणी त्याला वेडा म्हणू लागले. तथापि त्याने आपला हट्ट सोडला नाही. मुलाच्या या वर्तनासंबंधी वडिलांच्या मनात एक चिंता उत्पन्न झाली. निरनिराळ्या गोष्टी त्यांच्या कानावर येऊ लागल्या. तथापि शिक्षणाकडे मुलाचे लक्ष नाही ही गोष्ट त्यांच्याही लक्षात आली. ते स्वतः संसारी वृत्तीचे व साहजिकच संग्रहवृत्तीचे होते. मुलाने चांगला संसार करावा, व्यापार करावा, नाव कमवावे ही त्यांची महत्त्वाकांक्षा होती. एका जागी बसून तासनतास कसले तरी चिंतन करणारा हा मुलगा त्यांच्या चिंतेचा विषय झाला. नानक हा त्यांचा एकुलता एक मुलगा होता. तथापि त्याने स्वस्थ बसावे हे त्यांना काही पटत नव्हते. म्हणून त्यांनी मग घरच्या गायी जंगलामध्ये चारायला नेण्याचे काम त्याला सांगितले. नानक जंगलात जाई व मुलांना गोळा करून त्यांना काहीतरी सांगी. परिणाम असा होई की मुले त्याच्या गोष्टी ऐकत, त्याच्या हरिकथेने आकर्षित होत व गुरे मोकाट सुटून लोकांच्या शेतात शिरून नुकसान करत. या सर्व तक्रारी त्याच्या वडिलांच्या कानावर येत. एवढ्यावर भागले नाही. घरातील कोणतीही वस्तू कोणी मागितल्यास नानक ती त्यांना द्यायचा. यामुळे त्यांची चिंता अधिकच वाढली. वडिलांच्या मनात नानकाने शिकवावे, कोणातरी नवाबाकडे दिवाण करावे असे होते. ते तर दूरच राहिले. निदान त्यांनी काहीतरी व्यापार करावा म्हणून त्यांनी प्रयत्न केला. त्यातही त्यांना यश आले नाही. असे सांगतात की कल्याणराय यांनी एकदा नानक यांच्याजवळ 20 रुपये दिले आणि काहीतरी व्यापार सौदा करून 4 पैसे मिळवण्यास सांगितले. तेव्हा नानक आपल्या नोकरास घेऊन शेजारच्या मंडईच्या गावी निघाला. रस्त्यात त्यांना फकीर टोळी दिसली.
व त्यांना कळले की ते बरेच दिवस उपाशी आहेत. मग त्यांनी ती रक्कम त्या सर्वांना वाटली व घरी येऊन वडिलांना सांगितले, मी मोठा सच्चा सौदा करून आलो आहे. काही दिवसांनी नानक यास मेहुण्यांकडे सुलतानपूर येथे धाडण्यात आले. त्यांच्या बहिणीने त्यास सांगितले, तू भजन पूजन कर व इतर भानगडीत पडू नको. पण काही उद्योग न करता मेहुण्यांकडे बसून खावे हे त्याला बरे वाटेना. म्हणून त्याने काही उद्योग द्या असे मेहुण्यांना सांगितले. त्यांच्या मध्यस्थीने नानकाला दौलतखान्याच्या मोदीखान्यावर काम मिळाले. मोदीखान्यावर असताना जेवढे साधुसंत येत त्यांना भोजन देणे व कोणालाही कमी पडू न देणे हा उद्योग त्यांनी सुरू केला. तेव्हा नवाबाकडे तक्रार गेली की नानकाच्या ताब्यात मोदीखाना ठेवल्याने भिकाऱ्यांची चैन झाली. म्हणून मेहुण्यांनी नानकास आपल्या शेतीकडे पाहण्यास सांगितले. सुलक्षणी नावाच्या मुलीशी नानकांचे लग्न ठरवण्यात आले व वयाच्या 14व्या वर्षी त्यांचा विवाह झाला. संसाराच्या शृंखलेत नानक जरी बाह्यतः बांधले गेलेले दिसत होते तरी संसारात त्यांचे लक्ष नव्हते. सकाळी 4 वाजल्यापासून दीनदुःख, साधुसंत यांच्या संगतीत मुख्यत्वे करून ते राहत व मोदीखान्याचे थोडे काम करत. लहान मोठी मंडळी आदरभावनाने त्यांच्याकडे पाहू लागली. विद्वान मंडळीही त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी येऊ लागली. घरातील अडचणी वाढू लागल्या आणि शेवटी एकतर संसार तरी केला पाहिजे, नाहीतर परमार्थाच्या तरी मार्गाला लागले पाहिजे याचा निर्णय करण्याची वेळ आली. एक दिवस सर्वस्वाचा त्याग करून नानक फकीर झाले. उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम असे सर्व भारतभर त्यांनी भ्रमण केले. हिंदू, मुस्लिम, बौद्ध इत्यादी धर्माच्या मंदिरांना, मस्जिदींना, मठांना व तीर्थांना भेटी दिल्या. हा यात्राक्रम त्यांनी 30 वर्षापर्यंत केला. हरिद्वार येथे ते गेले असताना तेथे क्रियाकर्म करणारे लोक त्यांनी पाहिले. तेव्हा त्यांनी गंगेचे पाणी ओंजळीने पूर्वेकडे न फेकता पश्चिमेकडे फेकून अर्घ्य देण्यास सुरुवात केली. त्यावेळी पंडितांनी त्यांना विचारले, तुम्ही हे अधर्मकृत्य का करता? त्यांनी उत्तर दिले, येथून 200 मैलांवर माझे शेत आहे, त्याला मी गंगेचे पाणी देत आहे. त्यावर पंडितांनी सांगितले, 200 मैलांवरील गावास हे पाणी कसे जाईल? केवळ मूर्खपणाचे कृत्य आहे. त्यावर नानक म्हणाले, येथे केलेले पिंडदान व तिलांजली परलोकात पितरांना जर पोचत असेल तर मी दिलेले पाणी माझ्या शेतापर्यंत का पोचू नये? तात्पर्य, जेथे जेथे ते जात तेथे तेथे अवडंबर व ढोंगी प्रकारांना ते विरोध करून सन्मार्गाचा उपदेश करत. हे पहिले यात्रापर्व 12 वर्षे चालले. गावी परतल्यावर गावात न जाता गावापासून काही मैल दूर अशा एकांत स्थानात ते राहू लागले. त्याच्या आईवडिलांनी त्यांना विरक्तपणा सोडून घरी येण्यास राहण्यास सांगितले, परंतु त्यांच्या विरक्त मनावर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. आपले आयुष्य हे काही श्रेष्ठ कार्यासाठी आहे व आपल्याला काही सिद्ध करायचे आहे या भावनेने प्रेरित होऊन थोड्याच दिवसात त्यांनी आपली दक्षिण भारताची यात्रा सुरू केली.
याप्रमाणे सुमारे 30 वर्षे नानक यांनी नाना देश व नाना तीर्थस्थाने पाहिली. केवळ भारतातीलच नव्हे तर भारताबाहेर अरब, इराण, काबूल, कंधार त्याचप्रमाणे तिबेटपर्यंत प्रदेश त्यांनी पाहिला. नाना तऱ्हेचे अनुभव घेतले. साहजिकच त्यांचा दृष्टिकोन विशाल झाला. मन व्यापक बनले आणि कोठेतरी आता स्थायिक व्हावे या दृष्टीने कर्तारपूरची त्यांनी स्थापना केली. कर्तारपूरला आल्यानंतर यात्राप्रसंगाने स्वीकारलेला अतिवेश अगर फकीराची कफने त्यांनी त्याग केले. त्यांनी आपल्या ध्येयानुसार या जगामध्ये परमार्थाबरोबर प्रपंचही एकाग्रतेने व संतोषित मनाने केला. तेथे त्यांनी एक आदर्श जीवन घालवले. स्वतःच्या उदाहरणाने त्यांनी आपल्या अनुयायांनी कसे जगावे याचा आदर्श घालून दिला. भल्या पहाटे उठावे, देवाची प्रार्थना म्हणावी, प्रभुसंगतीत गावे, गुरुवाणी ऐकावे, पाठ म्हणावा, प्रपंचाचे काम करावे, दिवस संपताच नियमाने प्रार्थना करावी, एकत्र लंगरमध्ये जेवावे, पंक्तिप्रपंच करू नये आणि सर्वत्र समान भाव ठेवावा. याप्रमाणे स्वतःच्या आचरणाने दिलेला आदेश प्रभावी होत होता. अनेक भक्त त्यांच्या आयुष्याच्या अखेरच्या प्रहारात नित्य त्यांची सेवा करत असत. हे सर्व भक्त एकमेकांस भाई भाई समजत. यात हिंदू होते, मुसलमान होते, श्रीमंत होते, गरीबही होते. नानकांच्या निधनानंतर हिंदू मुसलमान भक्तांमध्ये नानक यांच्या शरीराची काय व्यवस्था व्हावी याबद्दल झगडा सुरू झाला. हिंदूंचे म्हणणे त्यांच्या देहाला अग्निसंस्कार व्हावा तर मुसलमानांचे म्हणणे दफन व्हावे. या तंट्याचा निकाल गुरुनानक यांनी आपल्या हयातीतच दिला होता. त्यांनी असे सांगितले होते की मृत्यूनंतर दोन्ही जमातींनी त्यांच्या मृत शरीरावर फुले वाहावीत आणि 24 तासानंतर ज्यांच्या बाजूचे फुले ताजे राहतील त्यांनी मृत शरीर घ्यावे व अग्निसंस्कार करावेत. नानक यांचे प्राणक्रम संवत 1595 मध्ये आषाढ शुक्ल दशमी रोजी झाले. त्यांच्या आज्ञेप्रमाणे दोन्ही जमातींनी फुले वाहिली व दुसऱ्या दिवशी जेव्हा वरचा कापड उचलला त्यावेळी सर्व फुले ताजी होती.